खेळ वाया तरी भारतीय संघ जिंकू शकतो कानपूरची कसोटी. तर जाणून घ्या समीकरण. भारत आणि बांगलादेश यांच्यातील कानपूर कसोटी सामना पावसामुळे धोक्यात आला आहे. 3 दिवसाचा खेळ वाया गेला. पहिल्या दिवशी 35 षटके खेळता आली. त्यानंतर 2 दिवस पावसाने आणि खराब मैदानात वाया गेले. एकही चेंडू टाकला नाही. पहिल्या दिवशी नाणेफेक जिंकल्यानंतर भारताने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. पहिल्या दिवशी पावसाचा विस्कळीतपणा होता. बांगलादेशने 35 षटकात 3 गडी गमावून 107 धावा केल्या होत्या. यानंतर पावसामुळे खेळ होऊ शकला नाही. दुसऱ्या दिवशी एकही चेंडू टाकला गेला नाही. हा सामना अनियमित राहिल्याने भारतीय संघाला जागतिक कसोटी चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेत मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागणार आहे. भारतीय संघाला अंतिम फेरी गाठण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तथापि कानपूर कसोटीचा निकाल अद्यापही लागू शकतो, येऊ शकतो. सोमवारी सामन्याच्या चौथ्या दिवशी भारताने पहिला डाव 9 गड्याच्या मोबदल्यात 285 धावा करून घोषित केला. भारताने 52 धावांची आघाडी मिळवली आहे. बांगलादेशचा पहिला डाव 233 धावांवर आटोपला होता. आता भारताचा चमत्कार करून बांगलादेशला लवकरात लवकर ऑलआउट करून शेवटच्या दिवशी लक्ष्य मिळवावे लागेल आणि हे लक्ष्य ते पार करून भारत हा सामना जिंकू शकतो. पण ते अवघड काम आहे, अशक्य काहीच नाही. तसेच बांगलादेश संघ आपला दुसरा डाव घोषित करून मर्यादित षटकाला भारताला लक्ष्य देऊ शकतो. आता पाचव्या दिवशी काय होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. जर भारताने बांगलादेशला 200 धावांवरती ऑलआउट केले तर भारताकडे आत्ताच 51 धावांची आघाडी आहे. तर भारताला 150 धावा करायच्या आहेत. हे धावा भारत सहजपणे चेस करू शकते. 20-25 ओव्हरच्या मोबदल्यात त्या धावा भारत चेस करू शकतात. तर बांगलादेशला कमीत कमी धावावर रोखणे हे आता भारताचे लक्ष्य असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, भारत ही कसोटी सामना जिंकेल का? तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.